नमस्कार, मी मनिषा आंबेकर, प्रभाग क्रमांक सोळा. आमचे जेव्हा आता उमेदवारीचे जेव्हा डिक्लेरेशन झालं त्यावेळी त्या दरम्यान सोळामध्ये मी जवळजवळ नऊ वर्ष काम करत होते आणि जसं खासदारकी, आमदारकी आणि जे जे आता इलेक्शन लागले त्यामध्ये मी स्वतः उमेदवारी ज्या फॉर्म भरला होता, पण कारणास्तव माझा फॉर्म काढला गेला. आता अद्याप मला माहीत नाही माझा फॉर्म कोणी काढला, परंतु मी एवढं वर्ष काम केले, महिलांसाठी झटले, करोनामध्ये मी काम केले, लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना अन्नधान्य दिले आणि आज प्रभाग क्रमांक सोळामध्ये उर्मिला शिंदे आणि संभाजी शिंदे यांची मेसेज उभी आहे. यांनी स्वतःही म्हणायला पाहिजे होतं की ते एक पक्षाची कार्यकर्ते आहे म्हणून आम्हाला तु तुला उमेदवारी द्यायला काहीच हरकत नव्हती. एक तिकीट त्यांनी घ्यायचं होतं आणि एक तिकीट मला द्यायला पाहिजे होतं. मी कोणाचंही नाव घेणार नाही आणि कोणाचाही कुठल्याही गोष्टीला मी कुठला निषेध करत नाही, परंतु एक महिला एक महिला ज्या वेळेला उतरते, काडाकाडा तरी उतरते, रस्त्यात उतरते पाण्यासाठी, रस्त्यासाठी, मी महिलांचे दहा वर्ष मीने कौटुंबिक प्रश्न सोडवलेले, कामं केलेली. आज माझ्यावर वेळ आली होती की लोकांपर्यंत पोहोचण्याची, परंतु काही कारणास्तव मला लोकांपर्यंत पोहोचू नाही दिलं. त्याकरता मी उर्मिला शिंदेला जे तिकीट दिलंय त्याकरता मी काम त्या वार्डात नाही करणार आहे, परंतु मी रुचिता घोरपडे ह्या नगराध्यक्षाला उभ्या आहेत, मी महिलासाठी उभी आहे. हाच महिलाचा विचार त्यांनीही घेतला असता तर आज त्यांच्या जोडीला मी नगरसेवकाला उमेदवार म्हणून मी पण फिरले असते. आज माझ्या एका हाकेला आज शंभर दोनशे महिला उभे राहतात, परंतु मला आज वार्डामध्ये मी जेव्हा जाते, का तुला तिकीट नाही मिळालं, मला खूप दुःख वाटतं. परंतु मी लोकांना असं सांगितलं की आज आमची उमेदवार एक महिला आहे, नगराध्यक्षाला उभी आहे, तिला निवडून येऊ द्या, त्यानंतर नगरपालिकेत कसं जायचं ते मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून देईल. तर मी ही काम चालू ठेवणार आहे. काही लोकांना काय वाटलं की मला उमेदवारी मिळणार नाही म्हणून मी घरात बसेल, त्यांचा हा गैरसमज काढण्यासाठी पुन्हा मी उतरलेली आहे. धन्यवाद. मनिषा आंबेकर.